लेट झालं. पण तर म्हटलं पण थोडं लेट पण झालं तरी मी माझ्या प्रियमित्रांशी आज बोलेल. म्हणजे रोज आपण 10, 15, 20 मिनिटं काय ना दिवसभरातील अपडेट आपण घेणार आहोत. सर्वात पहिले आवाज क्लिअर येतोय का? फास्टमध्ये कमेंट करा. हो सर जी, आवाज क्लिअर आहे. बघा आता आजचं अपडेट काय आहे सर? आजचे अपडेट म्हणजे आज दिवसभरात भरपूर काही अपडेट झालेले आहेत. ग्राउंड बदल, ग्राउंड चालू आहेत. काही ठिकाणी ग्राउंडचे भांडण पण म्हणजेच म्हटलं तर प्रॉब्लेम पण झाले आहेत. काही ठिकाणी 100 मीटरचा प्रॉब्लेम झालेला आहे. काही ठिकाणी भरपूर काही ग्राउंडच्या तारखा परत चेंज होत आहेत. त्यानंतर सकाळी एक न्यूज आली की 7 तारखेला पेपर शिपायचा. त्याच्यानंतर पुढचा ड्रायव्हरचा 14 तारखेला एक नोटीस आली त्यांनी की आम्ही अशा अशा पद्धतीने तारखा घेणार आहोत. बरोबर आहे की नाही? मग आता बरेच विद्यार्थी तिथं पण आता घाबरले की फास्टमध्ये आवाज क्लिअर येतोय का?